आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. हैदराबाद गॅझेटनुसार एस टी प्रवर्गात सामावून घेण्याच्या मागणीसाठी बंजारा समाज आक्रमक. नांदेडच्या भोकर तहसीलवर बंजारा समाजानं काढला मोर्चा. मोर्चात बंजारा बांधव मोठ्या संख्येनं सहभागी. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं जी आर काढला. हैदराबाद गॅझेटनुसार हा जी आर काढण्यात आल्यानं बंजारा समाज देखील आता आक्रमक झालेला आहे. हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाची नोंद आदिवासी म्हणून झाल्याचा दावा बंजारा समाजानं केलाय. त्यामुळे महाराष्ट्रात देखील हैदराबाद गॅझेट लागू करून बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात सामावून घेण्याच्या मागणीसाठी बंजारा समाज आता रस्त्यावर उतरलाय. नांदेडच्या भोकर इथं बंजारा समाजानं एस टी प्रवर्गाच्या मागणीसाठी मोर्चा काढला. येत्या सतरा सप्टेंबरपर्यंत बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करावा, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा बंजारा समाजानं दिलाय. या मोर्चात बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.